नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्हाला HF गाई टॉप क्वालिटीच्या खरेदी करायच्या असतील मित्रांनो, तर सचिन साळवे यांच्याकडून तुम्ही खरेदी करू शकता. यांच्या गोठा पण आहे मित्रांनो आणि बाजारात पण ते त्यांची दावण असते, त्या दावणीवरून तुम्हाला पण खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या HF गाई असतात त्यांच्याकडे. व्यवहार एकच नंबर आहे. व्यवहार चांगले असल्यामुळे बरेच शेतकरी त्यांच्याकडून खरेदी करून घेऊन जातात. आपण बघू शकता गायींची क्वालिटी कशी येतं. वीस प्लस लिटरच्या आणि पंचवीस प्लस लिटरच्या कॅपॅसिटी असलेल्या दुधाच्या एक नंबर टॉपच्या गाई आहेत मित्रांनो. जर तुम्हाला या गाई खरेदी करायच्या असेल तर स्क्रीनवर आपण नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. ते राहुरी बाजार पण करतात आणि loni बाजार पण करतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे घोडेगाव बाजार पण करतात मित्रांनो. तर तिघं बाजारांमध्ये त्यांच्या दावणी पण असतात आणि गोठ्यावर पण ते खरेदी करून देतात. आडे दिवशी आडे दिवस त्यांच्या गोठ्यावर जा जायचं, त्या गोठ्यावरून तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गाई ते खरेदी करून देतील मित्रांनो. त्यांच्या गोठा पण आहे आणि दावण पण असतात मित्रांनो. या तिघं बाजारांमधून तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल त्या बाजारातून तुम्ही खरेदी करू शकतात किंवा गोठ्यातून खरेदी करू शकता.